आपण पाहताय महाधुरळा.
किंवा कोल्हापुरात आपला पक्ष निवडणूक
नाही नाही, अजूनही काही ठरवलेलं नाही आहे. सध्या इतके फटके बसले आहेत अगोदरचेच, त्यातनंच बाहेर पडणं अवघड आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपलं एकच आहे की परत आपण बाहेर पडू, लोकांच्यात मिसळू, काय आमच्याकडनं काय चुकत असलं ते अभ्यास करू. आणि म्हणून सध्या एकच डोक्यात आहे की इलेक्शन लढवण्यापेक्षा पहिल्यांदा आपल्या काय चुका आहेत, लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, आपण पुढे कसं जायला पाहिजे या दृष्टिकोनातून विचारविनिमय चालू आहे.
आज जरी असेल सत्ताधारी यांच्यावर नाराज आहेत, ते त्यांच्यासोबत ते देखील त्यांच्या कार्यपद्धतीवर आता नाराज आहेत. त्या लोकांना ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता
नाही, मी काय विचार केलेला नाही आहे, कारण का हा प्रयत्न मी केला होता आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी, ते इतका चांगला फटका बसलाय आणि मान्यच करायला पाहिजे फटका का बसलाय, त्याला अनेक कारणं आहेत आणि म्हणून त्या कारणात मला खोल जायचं नाही. पण लोकांची सेवा हे प्रामाणिक परत करत राहणं हाच आमचा दृष्टिकोन आहे.
प्रामाणिकपणे राजकीय पक्ष चालवणं आताच्या घडीला शक्य नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चित नाही नाही वाटतेच, काय काय चुकीचं नाही आहे.
का बोलण्यात येते?
माझ्यासारखा सरळ माणूस, स्पष्ट बोलणारा, परखड बोलणारा, राजकारण आणि स्पष्ट बोलणं हे केव्हा तरी संलग्न होत नाहीये हे जाणवलंय. पैशाचा सुद्धा मोठा खेळ असतो, ते सुद्धा आमच्याकडे तसा काही पैसा नाहीये आणि म्हणून ह्याच्यात टिकणं हे अवघड काम आहे. पण शिवाजी महाराजांनी सुद्धा आम्हाला शिकवलंय की अडचण आल्याशिवाय त्यातनं मार्ग निघत नाही आणि अडचण आल्याशिवाय यश मिळत नाही. म्हणून आपण कष्ट करत राहणं आणि कष्ट केले की यश तुमच्याकडे चालत येते, हाच दृष्टिकोन ठेवून आमच्याकडून म्हणजे वाटचाल चालू आहे.